ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सदस्य, समजा आपण जो काही 289च्या द्वारे कल्याणच्या संदर्भामध्ये जो काही प्रश्न उपस्थित केला आहे, कल्याण हा माझ्यासमोर तो कल्याण आहे, तो आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये आपण हा प्रस्ताव सभागृहासमोर येणं आपल्याला आवश्यक वाटतंय. तथापि ही सूचना मी अमान्य केलेली आहे आणि दालनात फेटाळलेला आहे. तथापि या घटनेचं गांभीर्य पाहता आपल्याला 2 मिनिट वेळ बोलण्यासाठी देत आहे.
एक मिनिट फक्त. मी कसं आहे, आज आपला पहिला दिवस आहे आणि नवीन राज्य सुरू झालेलं आहे, तर जे काही नियम बियम सगळे राम राज्य सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे 289 हा कामकाज सुरू होण्याच्या अगोदरचा जो विषय काय आहे की अतिशय महत्वाची घटना घडली असेल तर सर्व कामकाज स्थगित करावं आणि ही चर्चा घ्यावी असा हा नियम सांगतो. पण हल्ली होतंय काय, 289 दुपारी घ्या. अरे जर 289 दुपारी मान्य झालं तर अगोदरच्या झालेल्या कामकाजाचं काय करणार? आता तो हळूहळू मागे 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 चाललाय. मग नंतर प्रश्नोत्तराच्या तासानंतर 289 घ्यायचं ठरवलं होतं, कारण प्रश्नोत्तरासाठी आपण 45 दिवसाची नोटीस देतो, खूप मेहनत होते, खूप तास जातात. पण आता हळूहळू तो 289 मागे चाललाय, तर आपण परत एकदा सगळी नियमावली, बिझनेस आपला जो आहे तो पूर्ववत करावा अशी आपल्याला विनंती करतो आणि या 289ला सुरुवात करतो. हा 289 आहे. हा आता जी परप्रांतीयांची मुजोरी जी वाढत चाललेली आहे दिवसेंदिवस, मुंबई आणि महानगर जे MMR region आहे या रिजनमध्ये जी काही मुजोरी चाललेली आहे, ह्या मुजोरीचं हे ज्वलंत उदाहरण आहे. कल्याण पश्चिमेला योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बुधवार दिनांक 18/12/2024 रोजी घरात धूप लावल्याच्या कारणास्तवरून सोसायटीत राहणारे अखिलेश शुक्ला व त्यांची पत्नी गीता शुक्ला आणि लता कळविटे यांच्यात वाद झाला. या वादामध्ये शुक्ला यांनी मराठी माणसाचा अपमान असे होईल असे शब्द वापरले. मी मंत्रालयात काम करतो व मला मराठीचे सांगू नको, तुझ्यासारखे 56 मराठी माझ्यासमोर झाडू मारतात. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन केला तर तुमची पूर्ण मराठीची हवा निघून जाईल अशा शब्दात शुक्ला यांनी या सोसायटीत राहणारे देशमुख यांच्याशी वाद घातला. सोसायटीच्या बाहेरून 8 ते 10 गुंड मुलांना बोलवून मारहाण करून धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करत त्यांना गंभीर जखमी केले. सदर व्यक्ती महाराष्ट्र शासनाच्या MTDC डिपार्टमेंटमध्ये मॅनेजर आहे का अकाउंटंट आहे माहित नाही. एवढी मोठी घटना होऊनही पोलिसांनी या इस्माला अद्याप अटक केलेली नाही. पोलीस कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असल्याचे दिसत आहेत.
शुक्ला या व्यक्तीला तात्काळ नोकरीतनं बडतर्फ करावे अशी आम्ही मागणी करतोय. पण त्याच अगोदर ज्या दोन घटना घडल्या होत्या, खडकपाडा येथे मुलुंड येथील शिवसदन सोसायटीमध्ये महिलेला, मराठी महिलेला एका गुजराती माणसाने कार्यालयासाठी जागा नाकारली, का तर ती मराठी आहे म्हणून. तिसरा प्रकार घडला होता गिरगावामध्ये, एका मराठी महिलेला मारवाडी व्यापारी सांगतो आता बीजेपीचं राज्य आलेलं आहे, मराठी बोलावं लागेल. अरे काय चाललंय मराठी आणि गुजराती? या मारवाडी मारवाडी बोलावं लागेल. या मुंबईचं गुजरातीकरण आणि उत्तर भारतीयकरण चाललंय का? ज्या पद्धतीची दादागिरी, तुम्ही ट्रेनमध्ये जा, तुम्ही कुठेही जा, ज्या पद्धतीची दादागिरी केली जाते आणि ही कशाच्या जोरावर केली आहे, हा सत्तेचा माज आलाय की भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने, नाही नाही ते बोलतायत ना, ते बोलतायत, ते बोलतायत, हे तू सभा नाही नाही, हा सत्तेचा माज मी तुम्हाला नाही सांगितलंय, मी तुम्हाला नाही सांगितलंय, मी त्या माणसाला सांगितलंय.
आपण प्रश्न आपण जो काही विषय कसा आजच्या
ज्या माणसाच्या बाबतीत मी बोलतोय त्याचं हे वाक्य आहे, त्याचं हे वाक्य आहे.
या संदर्भात कृपा करून आपण खाली बसा, कृपा करून आपण खाली बसा. मी उभा राहिलेलो आहे. मला असं वाटतं की 289च्या माध्यमातून आपण जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या संदर्भामध्ये आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये हा विषय दर्शवला नव्हता, तरी पण या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आपल्याला हा विषय मांडण्यासाठी दिला होता आणि म्हणून असे अपशब्द जर कोणते असतील तर ते तपासून निश्चित स्वरूपामध्ये काढण्याच्या संदर्भात सूचना देत आहे. आणि म्हणून कृपा विखे पाटील साहेब बोला.
सभापती महोदय, जो विषय या ठिकाणी मांडला सभापती महोदय, मराठी माणसाचा अपमान या राज्यामध्ये कोणी सहन करणार नाही. अध्यक्ष महोदय, मराठी माणसावर अन्याय होत असेल तर पहिल्यांदा आमचं सरकार अध्यक्ष महोदय त्या मराठी माणसाच्या मागे उभं राहील. पण सभापती महोदय, हे पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर जाणार नाहीये. आज फक्त त्या घटनेचं राजकारण करताय अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, घटनेचं राजकारण होत आहे. मराठी माणसाच्या मागे आपलं महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे. सभापती महोदय, ही जी घटना घडली असेल, जी घटना घडलेली आहे, चौकशी केली जाईल, कारवाई केली जाईल. सभापती महोदय, स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात लक्ष घातलेलं आहे. पण सभापती महोदय, आता यांच्याकडे सांगण्याकरता काही नाही आहे. पण सत्तेचा माज जो यांचा सत्तेचा माज राज्याच्या जनतेने मोडून काढला सभापती महोदय, आणि आता सामान्य जनते सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. मग सभापती महोदय, फक्त विरोधाकरता विरोध करायचा, आपल्या स्वतःची पूर्णता अध्यक्ष सभापती महोदय, जनादर जो आहे हा पूर्ण महायुतीच्या बाजूने आहे आणि म्हणून फक्त मराठी माणसाचं भांडवल करायचं, मराठी माणूस हे सत्तेत असताना सभापती महोदय 2.5 वर्षामध्ये यांनी कोणत्या मराठी माणसाचा
आपण कृपा करून जागेवर बसा. सरकारच्या.
वतीनं वरिष्ठ मंत्री आपल्याला त्या संदर्भामध्ये निवेदन करतायत, आपण खाली बसा.
बाजूने केलं अध्यक्ष महोदय, यांना तरी सांगावं ना. यांनी सातत्यानं मराठी माणसाची फक्त मतं घेतली आणि सातत्यानं मराठी माणसावर अन्याय करण्याची भूमिका समोरच्या लोकांनी घेतली. आमचं सरकार मराठी माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. या घटनेची चौकशी करण्याच्या संदर्भात सूचना दिल्या सभापती महोदय, पण केवळ केवळ सभापती महोदय राजकारण करायचं, राजकारण करायचं आहे. स्वतःची हे प्रत घालवलेली आहे. मराठी माणसाचं फक्त हे बेगडी प्रेम आहे. मराठी माणसाच्या बद्दल यांना कुठल्या सहानुभूती नाही, कुठल्या भावना नाही सभापती महोदय. आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतोच, परंतु यांचा सत्तेचा माज महाराष्ट्र जनतेने उतरवला विधानसभेमध्ये, याचा यांना राग आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे जे वक्तव्य केलेलं आहे सत्तेचा माज आला म्हणून, हे अध्यक्ष सभापती महोदय हे या कामकाजातून काढावा अशी आमची आपली विनंती आहे.
दोन्ही बाजूंचं 289च्या संदर्भामध्ये मी ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये सभागृहाच्या भावना लक्षात घेता सभागृह मी 10 मिनिटासाठी स्थगित करीत आहे.
सभापती महोदय.
जय महाराष्ट्र. माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात येत आहेत. आपण 289 द्वारे जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये येत आहेत. त्यामुळं आपण आता जे काही आपल्या समोर बिझनेस आहे तोपर्यंत निवेदन करतील चंद्रकांत दादा.
विधानसभा ओ अनिलजी, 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 तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलाय, आले आले आले, चला.
बोला सचिन जैन.
नाही की अनिल परबजी बोलले त्यालाच पाठिंबा देण्यासाठी, पण दुसरा मुद्दा महत्वाचा जे त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ही प्रवृत्ती यासाठी वाढते की आपण कारवाईच करत नाही. अगोदर आता त्यांनी सांगितलं मी त्याच्यामध्ये जात नाही, परंतु साईन बोर्डच्या बाबतीत पण अशाच प्रकारे झाला. त्याच्याबद्दलची कोणी भूमिका घेतली तर एका व्यापाऱ्याने ती फेसबुक लाईव्ह करून हे कशा प्रकारे योग्य आणि कशा प्रकारे अयोग्य म्हणून विश्लेषण करण्याचं काम केलं. सभापती महोदय, एक इतर राज्याची कंपनी, आता मी ते राज्याचं पण नाव नाही घेत कारण राजकारण नको, पण त्यांनी इकडे जॉबच्या पोर्टलमध्ये लिहिताना लिहिलंय की no Marathi will be allowed इंग्लिशमध्ये.
म्हणजे अशी जी प्रवृत्ती वाढते. दुसरी महत्वाची गोष्ट या घटनेमध्ये सभापती महोदय, ही आजच घडली अशातला भाग नाही. या अगोदर देखील यांच्या बाबतीतली वारंवार तक्रार त्या सोसायटीतली लोक करतायत. सोसायटीनी हे सांगितलं, एकानी तरी ज्यावेळी जे केस कापून आले त्याला बोलले तू टकले, तू मेरे को क्या समझाएगा, मेरे को आधा घंटा दे, पूरा मंत्रालय मैं इकडे लेके आऊंगा. म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे ही वाढते आणि ह्याच्याबद्दल ठोस कारवाई जर आज आपण केली नाही तर हे समाजामध्ये कटू होत आहे. इकडे काय एका समाजाचा विषय नाहीये, हा एका व्यक्तीने केलं तर पूर्ण समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतोय. आज हिंदी भाषिक असतील, गुजराती असतील, मारवाडीजी असतील, जैन असतील, सर्वजण मिळून का या शहरामध्ये आणि या राज्यामध्ये काम करतायत. कोणाला कोणाचं काही वेगवेगळ्या भावना नाहीये, पण अशा प्रवृत्ती जे आहेत अशा लोकांना ठेचूनच काढावा लागेल कायद्याच्या माध्यमातून. सोबत.
त्याने आमच्या सगळ्यांच्या भावना ह्या अशाच असू शकतात, याच्यापेक्षा वेगळ्या काय तुमच्या वेगळ्या असतील असं आम्ही अजिबात म्हणालेलो नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची आपण चिंता व्यक्त करताना किंवा चिंतन करताना फक्त चिंतापुरतं आणि चिंतनापुरतं मर्यादित राहणार आहोत का? ही जी काय म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावलाय आणि अशा पद्धतीने काळ सोकावलाय की ही म्हणण्याचं धाडस महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये यांचं धाडस कसं वाढतं की तुम्ही आता सरकार बदललंय, तुम्ही आता मारवाडी भाषेतच बोला, ही सांगण्याची त्यांची हिंमत कशी होते? या माणसाने, हा शुक्ला नावाचा जो माणूस आहे, त्याने जी वक्तव्य केलेत ती अशी केलेत की दररोज शेकडो मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारत असतात, अशा पद्धतीची वक्तव्य. एवढा माज, हा माज कसा काय आणि कशाच्या आधारावर? आणि तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही पोलिसांकडे जा, सरकारकडे जा, मला जे पाहिजे ते मी करेन, हा माज कसा काय? आणि ही त्याची सगळी वाक्य मी सांगितली, माझ्या पदरचं एकही वाक्य याच्यामध्ये नाही आणि आपल्या सगळ्या वृत्तपत्रात आलेलं आहे. याच्याने तुमच्याकडे मी बोटं दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु आपण या महाराष्ट्राचे आहोत, छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि जर मराठी माणसाची अशी जर अवस्था होत असेल, एक दोन घटना नाहीत, गेल्या 3 महिन्यामध्ये ही तिसरी घटना आहे आणि अशा वारंवार होतात आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी होत होत्या, आता Kalyan ला पण व्हायला लागल्यात, पुण्यामध्ये व्हायला लागल्यात. आपण ह्याच्यावर असंच गप्प बसणार आहोत का? आणि म्हणून याच्यामध्ये सरकारचा 289 कसा होतो, जो मी सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो, जे माझं कर्तव्य आहे, सरकारची याच्यामध्ये जबाबदारी आहे, सरकारने याची नोंद घेतली पाहिजे, सरकारची जी कारवाई ती आम्हाला अपेक्षित आहे. मुख्यमंत्री इकडे आले तर आम्ही स्वागत करतो. आम्ही तेव्हाही जेव्हा अनिल परब बोलत होते तेव्हाही आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांना बोलवा आणि त्याच्यावर काय कारवाई केली हे सांगा. विनंती एकच राहील, असे माजलेले माजोरडे जे अधिकारी आहेत, ज्यांना हा माज आलेला आहे, ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जरब मराठी माणसाची, मराठी भाषेची आणि आमच्या सगळ्या अस्तित्वाची, आमच्या संस्कृतीची राहायला पाहिजे, याची मात्र आपण दखल घ्या, एवढीच आपल्याला विनंती आहे.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, परब साहेब, सभापती महोदय,
लोक अतिशय चांगल्या वातावरणात राहत आहेत. वातावरण खराब होऊ नये अशी सगळ्यांची इच्छा आहे. मी मगाशी सगळे मुद्दे मांडले, पण ह्याचं मूळ कारण जर आपण बघितलं तर दोनच गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने आहे की नॉनव्हेज खायचं की नाही खायचं. हे कालचं पण जे प्रकरण जे झालेलं आहे हे तुम्ही मराठी लोक मांसाहारी खातात, इथे घाण करतात, याच्यावरनं झालेला तो वाद आहे. आता हे सगळे मोठे मोठे बिल्डर जे जैन बिल्डर आहेत, या लोकांनी मराठी माणसाला नॉनव्हेज खायचं नाही खायचं याच्यावरनं घरं द्यायची बंद करून टाकली. आज याची स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी द्यावीच लागेल आज की या मुंबईमध्ये किंवा देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही काय खायचं हे कोण ठरवणार? हे कोण दुसरा कोण ठरवू शकत नाही. माझा बिल्डर नाही ठरवू शकत की मी काय खाणार आणि मी काय खायचं, काय राहायचं, कसं राहायचं. हे अधिकारी त्या माणसाचे वडील वारले, त्याने केस काढले, त्याला सांगतो ये टकल्या मेरे को क्या सिखाएगा? तो म्हणतो माझे वडील वारलेत. तो म्हणतो आधा घंटा मुझे दे दो, आधे घंटे में तेरे को सिखा देता हूं. हा अधिकारी जर अशा पद्धतीने मंत्रालयाच्या जोरावरती, जे मंत्रालय मराठी माणसाचं मंत्रालय म्हणून ओळखलं जातं, तिकडे सांगतो की 56 लोक तिथे झाडू मारतात माझ्या समोर, आणि अशा अधिकाऱ्यांवरती आज मुख्यमंत्री कारवाई करणार आहे की नाही? मला याची चिंता बिलकुल नाहीये की कारवाई होते की नाही होते, पण याच्यात उद्याची मुंबईतली दंगल किंवा मुंबई किंवा MMR region मधली दंगल लपलेली आहे, एवढंच लक्षात ठेवा. जे ट्रेनमध्ये चाललंय, तुम्ही भाईंदर पासून ट्रेनमध्ये या, प्रवीण दरेकर तुम्ही राहता बोरिवलीला, दहिसरला, कधी ट्रेन मधनं तुमच्या इकडचे लोक येत असतील, चौथी सीट देत नाहीत मराठी माणसाला. काय चाललंय मुंबईमध्ये? हे चाललंय, चौथी सीट मराठी माणसाला मिळत नाही, अडवून येतात जागा. आणि याच्यामध्ये जर उद्या दंगल झाली, याच्यामध्ये जर मराठी माणसाने कोणाला मारलं तर मग मराठी माणसावरती, आता ह्या माणसाला काल रात्रीपासून मी शोधतोय, पोलीस त्याला काल कल्याणला घेऊन निघाले, सायन हॉस्पिटलला घेऊन जाऊन सांगतायत नेला म्हणून, सायन हॉस्पिटलपर्यंत हा माणूस पोहोचलेलाच नाहीये. हा माणूस कुठे आहे आज सकाळपर्यंत माहित नाहीये. काल रात्री मी या माणसाशी बोललो, ते म्हणाले पोलीस मला घेऊन कल्याणवरनं निघालेले आहेत, कुठे घेऊन चाललेत मला माहित नाही, त्याची तक्रार दाखल कधी झाली मला माहित नाही. पण काय भीती आहे की नाही कोणाला? काय कोणी उठतंय सरकारच्या नावावरती दादागिरी करतंय, कोण म्हणतंय अभी बीजेपी की गव्हर्नमेंट आई है, मारवाडी में बात करनी पडेगी, मराठी माणसाला कार्यालय नाकारलं जाते. या महाराष्ट्रात मराठी माणसाने राहायचं की नाही हे आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं म्हणून ही 288 लावलेली आहे.
शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, या ठिकाणी फार महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी अनिल परब यांनी 289 मांडलेली. आपण चर्चा घडवली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. आम्ही नेहमी सांगतो मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे 1-2 महिन्यामध्ये सरकार बदललं आणि ह्या अशा प्रकारच्या घटना घडतात, हा योगायोग आहे का मला माहीत नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाची कालही होती, आजही होती आणि उद्याही असणार आहे. आणि अशा वेळेला जी काही परिस्थिती आता निर्माण झाली, म्हणजे कोणी काय खायचं याला सुद्धा बंधन यायला लागलंय. सोसायटीमध्ये, त्या सोसायटीमध्ये मांसाहारी खाणाऱ्याला घ्यायचे नाही अशा प्रकारचे नवीन नवीन अशा प्रकारचा अघोषित कायदा अशा प्रकारचा केला जातोय, हे दुर्दैवाने इथं सांगावं लागतं. आणि मग हळूहळू हा मुंबईतला माणूस आमचा कुठे जातोय याचा सुद्धा गांभीर्याने सरकारने विचार करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना सभापती महोदय, या ठिकाणी काल जी घटना घडली, मुख्यमंत्री महोदयांना मी एवढंच त्या ठिकाणी लक्ष आणून देतो की त्यांनी मुख्यमंत्री दालनाचा कार्यालयाचा उल्लेख केलेला आहे असं काय कळलेलं आहे. तर मुख्यमंत्री कार्यालयातून ताबडतोब मी कारवाई करायला लागेल अशा प्रकारची धमकी देणं याचाच अर्थ या ठिकाणी त्याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये मराठी माणसावर अन्याय होणार नाही इतका आत्मविश्वास आताच्या चर्चेमधून मुख्यमंत्र्यांनी द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
माननीय मुख्यमंत्री.
परब साहेब, असला फडतूस माणूस मुख्यमंत्र्याची प्रतिष्ठा काय काय कामाला पणाला लावू शकेल? माननीय सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी जो एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि माध्यमांमध्ये देखील हा मुद्दा चाललेला आहे. अखिलेश शुक्ला या व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने या ठिकाणी एक भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये मराठी माणसाला अपमानित होईल अशा प्रकारचे उद्गार त्या ठिकाणी काढले, भांडण केलं, मारामारी केली आणि त्यातून एक संतापाची लाट सर्व लोकांमध्ये तयार झाली आहे. पहिल्यांदा तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा अखिलेश शुक्ला MTDCचा कर्मचारी आहे, त्याच्यावर FIR नोंद झालेला आहे. खडक पत्नीवरही दोघांवरही आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील.
मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे भाजपचं सरकार आलं म्हणून हे झालं अशा प्रकारचं त्याला राजकीय रंग देण्याचं कारण नव्हतं. कारण शेवटी आपण राजकारणात शिरलो तर आपल्याला याचाही विचार भाई करावा लागेल की मुंबईमध्ये बसलेला मराठी माणूस हद्दपार का झाला, कोणाच्या काळात झाला, का त्या माणसाला मुंबईमधनं ठाणे, kalyan, डोंबिवली, वसई, विरार त्याच्या पलीकडे जावं लागलं? आणि त्या त्या काळामध्ये भाई माझे मित्रात तुम्ही मुजोरी करायला हिंमत लागत नाही, तथ्यावर बोललं पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि तथ्य हेच आहे, आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं, त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी 300 स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी. पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात. आणि मी हे बघितलेलं आहे, मुंबईमध्ये 3-3 4-4 पिढ्यांपासून राहणारा उत्तर प्रदेशच्या एखाद्या जिल्ह्यातून आलेला व्यक्ती तुमच्या माझ्यासारखी उत्तम मराठी बोलतो, तुमच्या माझ्यासारखा आपले सगळे सणवार त्या ठिकाणी साजरा करतो, किंबहुना गणपतीसारखा आपला सण हा ज्यावेळेस तो साजरा करतो त्यावेळेस तो उत्तर भारतीय आहे की मराठी आहे असा प्रश्न आपल्याला पडावा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मात्र हे जे काही लोक असा माजोरडेपणाने या ठिकाणी बोलतात त्याच्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला देखील एक प्रकारचं गालबोट लागतं. आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज म्हणून या विधान परिषदेच्या माध्यमातून, विधानमंडळाच्या माध्यमातून मी ठणकावून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आणि प्रत्येकाला काय खायचं याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हे संविधानाने दिलेलं आहे. एखाद्या समाजाला शाकाहार महत्त्वाचा वाटतो तर तो समाज निश्चितपणे शाकाहारी लोकांचं संघटन तयार करू शकतो, त्यांच्याकरता एखादी योजना तयार करू शकतो. पण इन जनरल अशा प्रकारे यांना आम्ही राहू देणार नाही, त्यांना आम्ही राहू देणार नाही, घर नाकारणं अशा प्रकारचे अधिकार कोणालाही नाही. मला असं वाटतं की या ठिकाणी कोणी शाकाहाराचा पुरस्कार करतोय याकरता त्याचा तिरस्कार करण्याचं कारण नाही आहे, मात्र त्या आधारावर भेदभाव करणं ही गोष्ट आपल्याला मान्य करता येणार नाही. आणि म्हणून या दृष्टीने देखील अशा प्रकारच्या तक्रारी जर आल्या तर त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल. आणि मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये अनेक परंपरा आहेत. आपल्याला माहिती आहे की बंगालसारख्या राज्यामध्ये सगळे समाज त्या ठिकाणी मासळी खातात, देवालाही दाखवतात. काही राज्यांमध्ये 100% आपल्याला शाकाहार दिसतो. त्यामुळे शेवटी आपल्या परंपरेने निर्गुण निराकार आणि सगुण साकार या दोघांनाही देवत्वाची संधी दिलेली आहे, संज्ञा दिलेली आहे. निर्गुण निराकार आहे जो त्या ठिकाणी काय म्हणतात दगडात देव पाहत नाही, मूर्ती ठेवत नाही, त्यालाही आपण देवत्वाची संज्ञा दिली आहे. आणि माझ्यासारखा माणूस ज्याला मूर्तीमध्येही देव दिसतो त्यालाही आपण त्या देवाला देवत्वाची संज्ञा दिली आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या देशाचं हे जे वैविध्य आहे ते वैविध्य त्या ठिकाणी टिकलं पाहिजे, ही देखील आपली जबाबदारी आहे. पण त्याचवेळी जी आमची क्षेत्रीय अस्मिता आहे, एक आमची राष्ट्रीय अस्मिता आहे, तशीच आमची एक क्षेत्रीय अस्मिता आहे. आणि ती क्षेत्रीय अस्मिता म्हणजे आम्ही सगळे मराठी आहोत, त्या मराठीचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे अशा अभिमानावर जर कोणी घाला घालत असेल तर जेवढे तुम्ही व्यथित आहात तेवढे आम्ही व्यथित आहोत. त्यामुळे त्याच्यावर निश्चितपणे कडक कारवाई केली जाईल.
साठी. अरे पण थांबा ना, मी हात जोडून विनंती करतो, त्याच्या डोक्यावर रॉड मारलाय.
7ची केस असेल तर 307ही होईल.
बाकीचे जे 289 आहेत तर त्या संदर्भामध्ये आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये नसल्यामुळे ते विषय फेटाळण्यात आलेले आहेत.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. Sai Samarth Jyotishyalaya, Pandit P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.